Sorry ass D J.
मित्रांनो, आमच्या शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्या मंदिर मोंड प्रशालेत स्वागत आहे. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. योग हा मानवी जीवनामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. योगासनामुळे मानवी जीवन निरोगी आणि दीर्घायुष होण्यास अत्यंत मदत होते आणि त्यामुळे सन दोन हजार चौदापासून आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून या दिवशी साजरा करण्यात येतो. आंतरराष्ट्रीय योग दिन निमित्त देवगड तालुक्यातील शांताराम विष्णू कुलकर्णी माध्यमिक विद्यामंदिर मोंड प्रशालेत विद्यार्थ्यांनी योग प्राणायाम प्रात्यक्षिके करून योग दिन उत्साहात साजरा केला. यावेळी योग प्राणायाम यांचे भारतीय संस्कृतीतील व सध्याचे ताणतणाव, धावपळीच्या जीवनात शारीरिक व मानसिक स्वास्थ्यासाठी असणारे महत्त्व मुख्याध्यापिका सौ कदम मॅडम यांनी विशद केले. यावेळी शिक्षक कोयंडे, नवाब, शेख, बांदिवडेकर, सातवसे, कांबळे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री शेख सर यांनी प्राणायाम प्रात्यक्षिके करून दाखविले. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी याला मान्यता दिली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्रांच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांच्या सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. सुरक्षा आयोगाचे कायमस्वरूपी सदस्य असलेले अमेरिका, इंग्लंड, चीन, फ्रान्स, रशिया यासारखे देशही या प्रस्तावाचे सहप्रतिनिधी आहेत. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. एकवीस जून हा दिवस जगभरातील अनेक देशांमध्ये सर्वात मोठा दिवस असतो. पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यासाठी लागणाऱ्या वेळामुळे एकवीस जून हा दिवस इतर दिवसांपेक्षा मोठा असतो. एकवीस जून रोजी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होते. या दिवशी दिवस मोठा तर रात्र लहान असते.
एकवीस जून रोजी सूर्योदय लवकर होतो आणि सायंकाळी जास्त वेळेपर्यंत उजेड असतो, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त होते. म्हणून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडण्यात आला. सध्याच्या बदलत्या जीवनशैलीमुळे विविध आजारांचे प्रमाण वाढले आहे, पण या आजारांचा उपचारही महागला आहे. औषधांपेक्षाही योगामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढवून कुठल्याही रोगावर नियंत्रण मिळवता येऊ शकते, कारण योगासनामुळे शरीरांतर्गत प्रक्रियांमध्ये सुधारणा घडून येतात आणि मेंदूची क्षमता वाढते. मानसिक आरोग्यावरही त्याचा अनुकूल परिणाम होतो. नैराश्य, ऑटिझमसारख्या मानसिक समस्यांवरही योगासने दुसऱ्या कुठल्याही औषधापेक्षा जास्त प्रभावी आहेत असे योगाभ्यासकांचे म्हणणे आहे. लहान मुलांना आधीपासूनच जर योगासनांची सवय आणि आवड लावली तर त्यांना अभ्यासात आणि भविष्यात नक्कीच फायदा होईल. तणाव नियंत्रणाचा योग विषयात अगदी मुळापासून विचार करण्यात आला आहे, पण आयुष्यात योगाच्या माध्यमातून तणावाचे नियोजन करणे सहज शक्य झाले आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मोंड हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी पूरक हालचाली, कमरेच्या हालचाली, पायाच्या हालचाली, पादहस्तासन, त्रिकोणासन, भद्रासन, वज्रासन, वक्रासन, शवासन, सूर्यनमस्कार इत्यादी योग प्राणायाम प्रात्यक्षिके करून योग दिन उत्साहात साजरा केला. धन्यवाद.